नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपलं पुणे आयुक्त कार्यालयांच्या समोर गेल्या 20 तारखेपासून आंदोलन सुरू आहे. आज आंदोलनाचा 6वा दिवस होता. आज रविवार असून सुद्धा आपल्याला प्रचंड प्रमाणात अभियोग्यताधारकांकडून रिस्पॉन्स मिळालेला आहे. प्रत्यक्ष या आंदोलनस्थळी आज 100पेक्षा जास्त आपण अभियोग्यताधारक आंदोलक म्हणून योद्ध्यासारखं अडून आहोत. आज आपल्याला माहिती होतं की आज आयुक्त कार्यालय बंद आहे, पण आज आपण इथं का आलो होतो त्याचं कारण मुख्य आहे की सर्व अभियोग्यताधारकांनी, सर्व आंदोलकांनी गेल्या 5 दिवसामध्ये जे पाहिलं आहे आणि जे ठरवलं आहे त्याची रूपरेखा सांगण्यासाठी मी आता या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी संपर्क करत आहे. मला तुम्ही नावाने ओळखत नसाल, मी या आंदोलनामध्ये विजय यादव गेले 6 दिवस झाले सक्रिय आहे. मी आपले मार्गदर्शक Sandeep kamble sir, तुषारदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याशी संपर्क साधत असतो वेळोवेळी. तर आज आपल्या कोर टीमची आणि इथं जमलेल्या आंदोलकांची बैठक झाली. आपण उद्या ठरल्याप्रमाणे अन्नत्याग आणि आमरण उपोषण करत आहोत. त्यासाठी रितसर लागणाऱ्या प्रशासनाच्या सर्व परवानगी आपण मिळवल्या आहेत. आजचा दिवस आपण वेगवेगळ्या ऑफिसेसमध्ये ज्या काय परवानग्या काढाव्या लागतात त्या सर्व काढण्यासाठी जात होतो. आपल्याला सर्व अधिकाऱ्यांनी परवानगी दिलेल्या आहेत. आपण आंदोलनासाठी लागणारं नवीन स्टेज उभा केला आहे. दुपारी तुम्हाला संदीप सरांच्या माध्यमातून स्टेज बांधणीचा व्हिडिओ पाहिला असेल. आता आपलं ते स्टेज पूर्णपणे बांधून तयार आहे. आपल्या आंदोलकांची मानसिक तयारी इतकी स्ट्रॉंग आहे, मानसिक लढण्यासाठी इतके स्ट्रॉंग आहेत की आंदोलनाला बसण्यासाठी सुरुवातीला जेव्हा आव्हान केलं की उपोषण कोण करणार, स्वतः तुषारदादा जेव्हा म्हणाले की मी करतोय, तेव्हा खरं तर इथं हजर असणाऱ्या आंदोलकांना थांबा, नावं सिलेक्ट करून घ्यावी लागतील अशी म्हणायची वेळ आली. कारण इथं जर 100 कार्यकर्ते हजर आहेत त्यातले जवळजवळ 80 कार्यकर्ते, खरं तर 100च म्हणावं लागेल, कारण 20 कार्यकर्त्यांच्या तब्येतीचं कुणाला काय छोटे मोठे आजार आहेत, कोण कोण सर्दी झालेले काय, आम्हीच त्यांना म्हणलं की नाही, आजारी असताना उपोषण करणं योग्य नाही. आपण दिवसभराच्या 2 ते 3 तासाच्या चर्चेनंतर आपण फक्त सिलेक्टिव्ह 4 ते 5 जणांना उपोषण करण्याची संधी देत आहोत. तर आपले 2 अभियोग्यताधारक आणि 3 भगिनी असे 5 जणांची एक प्रातिनिधिक टीम बनवून आपण उद्यापासून उपोषणाची सुरुवात करत आहोत. आपल्याला प्रशासकीय स्तरावरती इतका सकारात्मक रिप्लाय मिळत आहे की हे आंदोलन यशस्वी होणार आहे हे आजच निश्चित झालेलं आहे. हा जो लढा आहे यशस्वी होणार म्हणजे होणार हे आज निश्चित आहे. या आंदोलन करताना, हा लढा देताना आम्हाला जे अनुभव येत आहेत, आपण सुरुवातीला वेगवेगळ्या टीम बनवल्या होत्या. आज त्या टीममध्ये 100 ते 150 लोक झालेत आणि उपोषण या एवढ्या मोठ्या अवघड संकल्पनेला प्रत्येक योद्धा तयार आहे, प्रत्येक योद्धा, कारण त्यांनी इथं आले. गेले 5 ते 6 दिवस आयोजकांचं आणि कोर टीमचं काम बघितलं तर आता एक वेगळी कोर टीम ठेवण्याची गरज वाटत नाही, कारण इथं येणारे गेले 6 दिवस झालं लढा देणारे सर्वच्या सर्व 100 ते 125 माणसं हे सर्व कोर टीम झालेले आहेत. त्यामुळं आता गरज आहे ती घरी बसून जे आपल्याला सपोर्ट करतायत, ज्यांना आपण आंदोलनामध्ये घेतलेले 5 ते 6 मुद्दे मान्य आहेत, मला माहिती आहे हे मुद्दे सर्व समावेशक असल्यामुळं आपल्या मुद्द्यांना कोणाचाही विरोध नाही आहे. प्रत्येक मुद्दा हा प्रत्येकासाठी आहे. या सर्व मुद्द्यांवरती एकत्र आलेली जी माणसं आहेत ती आज इथं येण्याची गरज आहे. आज दिवसभर इतके फोन, संदीप सर, तुषार सर, मी आणि आमचे जे कोर टीमचे नंबर आपण दिलेले आहेत, प्रत्येक माणसाला कॉल आलेत. लातूरहून 20 लोकांची टीम निघाली, गोंदियावरून 30 लोकांची टीम निघाली, कोल्हापूरवरून 9 जण येत आहेत. असं काउंटिंग केलं तर आजच आकडा 350 झाला आहे. तर आता जितकी लोक इथं जास्त येतील, जितके अभिवादधारक जास्त येतील, तितका आपला लढा लवकर संपेल, तितका आपल्याला लवकर यश येईल. आता तुम्ही ठरवायचं आहे की तुम्ही कधी निघताय. आज रविवार, आज सकाळच्या लाईव्हमध्ये आम्ही आवाहन केलं होतं की आज तुम्ही प्रवासाला निघा. काही कारणास्तव जर आपल्याला ते निघणं शक्य झालं नसेल तर आज आम्ही तुम्हाला विनंती करतोय की उद्या सकाळी आपल्यातले बांधव आमरण उपोषण करतायत, आपण उद्या सकाळचा नाश्ता करू, पण आपल्यातले बांधव उद्या सकाळी नाश्ता सुद्धा करणार नाहीत. उद्यापासून आपल्यासाठी लढणाऱ्या योद्ध्यांना जर बळ द्यायचं असेल तर त्यांच्यासमोर हजारोंची भीड दिसली पाहिजे. 100, 200, 40-50 लोक इकडं, 40-50 लोक तिकडं, असं आंदोलन नसतं होत. आता या 100 लोकांचा काउंट आपला 1000पर्यंत गेला पाहिजे. आयुक्त कार्यालयाच्या एका गेटपासून, एंट्री गेटपासून एक्झिट गेटपर्यंत आपला टेंट वाढला पाहिजे. आज आम्ही दिवसभर स्टेज, टेंट वाढवणे, पावसापासून संरक्षण करणे या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आता इथं जी सोय आहे आंदोलनाच्या ठिकाणी, मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. महिला भगिनी, कुटुंबीय आणि आपले सर्व अभियोग्यताधारक यांची राहण्याची आणि खाण्याची सर्व व्यवस्था इत्तमभूत केलेली आहे. गेले 6 दिवस जो व्यक्ती आंदोलनाला पहिल्या दिवशी आला आहे त्या एकाही व्यक्तीने बॅकआउट करून घरी गेलेला नाही. का तर इथं सर्व सोय केलेली आहे. राहण्याची सोय IB guest हाऊसलाही आहे आणि काही आंदोलक स्वयंस्फूर्तीने आजही आंदोलन स्थळी झोपलेले आहेत. तिथं आपण त्या आंदोलकांना त्रास होऊ नये म्हणून बाकीची सगळी व्यवस्था केलेली आहे. जेवणाची इथं व्यवस्था आहे. गेले जे 3, 4, 5 दिवस झालेले आहेत इथं आपण जेवढी काय संख्या आहे त्या आंदोलनामध्ये आपल्याला जेवणाची, चहाची, आंदोलनस्थळी जागेला चहा येतोय, आंदोलनस्थळी दुपारचं जेवण जागेला येतोय, आंदोलनस्थळी नाश्त्याचं जागेला येतोय. आता आज मिळालेला काही सुखद अनुभव मी तुमच्याशी शेअर करतो. आपल्याला पुण्यातून किंवा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणाहून आज रविवार आहे, जी लोक जी अभियोग्यताधारक कामामध्ये इतके व्यस्त असतात की त्यांच्या ज्या जबाबदाऱ्यामुळं आंदोलनाला हजर राहू शकत नाही, पण आज रविवार आहे, वेळेत वेळ काढून माझे बांधव आणि माझ्या भगिनी इथं आंदोलनस्थळी भेटायला आलेत. बऱ्याच जणांनी, बऱ्याच माता भगिनींनी इथं 8-8 10-10 लोकांचा सकाळी घरी स्वयंपाक बनवून आणलाय. कित्येक जे सर आहेत त्यांनी येताना 10 डझन केळी, 5 डझन केळी, मिठाई. आजपासून लोकांच्या मनामध्ये किंवा अभियोग्यताधारकांच्या मनामध्ये एवढा विश्वास आहे की आजपासूनच मिठाई येत आहे आंदोलनस्थळी. उद्या जे उपोषण आपण करणार आहोत त्याची लढाई आपण आजच जिंकलोय असं गृहीत धरा. आता फक्त मी आपल्याला आव्हान करतोय की घरी बसण्यापेक्षा, घरी बसून हा संघर्ष बघण्यापेक्षा इथं पुण्याला या, इथं पुण्याला या, सहभागी व्हा. आपली इत्तमभूत सर्व सोयी केलेली आहे. घरून निघतानापासून इथं पोहोचेपर्यंत तुम्हाला काही अडचण आली तर आपल्या कोर टीमच्या मेंबर्सशी संपर्क करा. कोर टीमच्या मेंबर्सचे नंबर सर्वांकडे आहेत, त्यामुळं कुठलीही अडचण आली, काही झालं तर कोर टीमशी संपर्क साधा. उद्या हजारोंच्या संख्येनं आपण इथं याल, आपला टेंट कमी पडेल ही मी अपेक्षा करतो. जर आपला टेंट कमी पडला, एका तासामध्ये टेंट उभा करण्याची आपण तयारी ठेवलेली आहे. त्यामुळं माझी नम्र विनंती आहे, हे माझं शेवटचं आव्हान समजा. गेले 6 दिवस आम्ही आव्हान करतोय, हे शेवटचं आव्हान समजा आणि उद्या सकाळी गाडी पकडून पुणे आंदोलनस्थळी या. धन्यवाद.